1100 down Dadar Sawantwadi Tutari express.
हा? Ticket नाही काढले? तिकीट काढायला लागेल ना?
क्रमांक 5.
तिकीट काढायला लागेल ना? हे सर्व दृश्य बघून एकच डायलॉग आठवतं, काय झाडी, काय डोंगर, सगळीकडे कसं हिरवगार वाटतंय.
घ्यावी. चालती गाडी पकडणे अत्यंत आपला प्रवास सुखाचा हो ही
इकडे पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. झाली, निघेल आता ते. तर पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि प्रवासामध्ये दोन बॅग्स आहेत माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आजचा प्रवास असणार आहे हा पावसातून असणार आहे. सो मुंबई ते राजापूर असा आपला प्रवास असणार आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर कृपया चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणारे पुढील व्हिडिओज जे काय असणार आहेत ते कोकणातील शेतीविषयक व्हिडिओज असणार आहेत आणि पावसातले व्हिडिओज तुम्हाला मी दाखवणार आहे. सो कृपया पहिल्यांदा ती चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओज तुमच्यामार्फत डायरेक्ट येतील. सो चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. इकडे आई मला सोडायला आली आहे. बघू शकता पाऊस खूप पडतोय. सो आई सोडायला आली आहे रिक्षापर्यंत. सो इकडे बघू शकता कोकण कन्या आलेली आहे आणि ज्या गाडीमध्ये मी प्रवास करणार आहे ती राज्यराणी आहे तुतारी, 12:30 वाजता येणार आहे. तो इकडे बघू शकता कोकण कन्या निघाली आहे तिच्या पुढच्या प्रवासाला.
No local or Karjat is running late 10 to 15 minutes.
So finally आपली 11003 तुतारी एक्सप्रेस आलेली आहे.
1100 down Dadar SAVANGADI Tutari express
हा? ticket नाही काढले? तिकीट काढायला लागेल ना?
क्रमांक 5 सुटेल.
तिकीट काढायला लागेल ना?
प्रवास घ्यावे. चालती गाडी पकडणे अत्यंत धोकादायक आहे.
इकडे पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आपला प्रवास सुखाचा होवो ही.
सो गाडी निघाली आहे ठाण्यावरून. वाजलेत 12:45 वाजलाय. थांबेल थांबेल. सो गाडीला गर्दी नाही आहे तशी.
हे करू शकतो का दादा?
सकाळचे 5:15 वाजलेत आणि आता पोचलो आहे चिपळूणला.
13वा S12, 14वा S1, 15वा B5, 16वा B2, 17वा B3, 18वा B4, 19वा B5, 20वा A5, 21वा
Unreserved general compartment.
22वा parcel 5, 23वा May I
आता जरा चहा घेतलाय मी.
09057 Udhna Junction, Mangalore Holiday Special is arriving shortly on platform number 1. 1100 Dadar SAVANGADI Tutari Express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है.
फायनली गाडी निघाली आहे चिपळूणवरून आणि बघू शकता इकडे पाऊस पण खूप मोठा येतो. जवळजवळ अर्धा तास गाडी क्रॉसिंगसाठी थांबलेली, गाडी निघाली आहे. पाऊस पण सुरू झाला आहे. इकडे धबधबा बघू शकता तुम्ही. हा धबधबा. सो वातावरण बघू शकता सगळे कसं हिरवंगार झालेलं आहे. पावसातून कोकणात आलात की तुम्हाला हेच पाहायला मिळेल. सुंदर असं वातावरण. सो गाडी आता सावर्ड्याला आलेली आहे. बघू शकता इकडे सावर्डा. ॲक्च्युली रात्री मला जास्त काय दाखवता आलं नाही, कारण की पाऊससुद्धा होता आणि काळोख पण होता. पण जसं चिपळूण सोडलं तर उजेड झालेलं आहे. सो यापुढे मी तुम्हाला सर्वच व्ह्यू दाखवत राहीन. सुंदर असं सावर्डा रेल्वे स्टेशन.
माझ्या मागे बघता बरेच जण उतरलेत सावर्डाला. सो आता आपण पोचलो आहोत कडवईला. रत्नागिरी दिवा पॅसेंजर इकडे आलेली आहे, बघू शकता इकडे रत्नागिरी दिवा पॅसेंजर. गाडी तशी खालीच आहे पूर्ण, एवढी काय गर्दी नाही पॅसेंजर ट्रेन. फायनली संगमेश्वरला पोचलेलो आहे. गाडी खूप क्रॉसिंगला थांबते सारखी सारखी, त्यामुळे थोडा उशीर होतो आहे. प्लॅटफॉर्मवर कोणीच नाही आहे जास्त. संगमेश्वरला गाडी आली आणि पावसाला सुरुवाती झालेली आहे, बघू शकता खूपच मोठा असा पाऊस पडतोय. संगमेश्वरवरून आता गाडी निघाली आहे पुढे जायला. इकडे पाऊस बघू शकता, पाऊस पडतो आता.
वातावरण खूपच मस्त असं वातावरण झालेलं आहे बाहेर. डोंगर वगैरे बघू शकता, सगळं हिरवगार. काय जबरदस्त नजारा आहे. दोन नद्या एकत्र मिळतात आहेत, बघू शकता इकडे. खूपच सुंदर. ब्युटिफुल. सगळे मी सँडविच घेतलंय, बघू शकता का.
तिला बंद.
सो रत्नागिरीला पोचलो आहे, 8:30 वाजले. सो रत्नागिरीला पाऊस बघू शकता, मगाशी नव्हता बट आता आलाय. एक तासानंतर गाडी रत्नागिरीवरून सुटलेली आहे. ॲक्च्युली क्रॉसिंगमुळे खूप वेळ लागतो, नाहीतर एवढ्यात गाडी कधीच पोचली असती. हे सर्व दृश्य बघून एकच डायलॉग आठवतं, काय झाडी काय डोंगर, सगळीकडे कसं हिरवगार वाटतंय, बघू शकता तुम्ही.
सो आता पोचलो आडवलीला, बघू शकता इकडे आडवली स्टेशन. सो आडवलीवरून आता निघालो आहे. गाडी आता आली आहे विलवडे स्टेशनला आणि खूपच भयंकर आता पाऊस राजापूरमध्ये आहे. थोड्याच वेळात राजापूर येईल. आता ऊन होतं. मागे ऊन होतं. सिंधुदुर्गामध्ये खूपच पाऊस आहे. खूपच भयंकर पाऊस. फायनली राजापूरला पोचलोय. बघू शकता इकडे राजापूर रोड. मामाच्या मुलाला कॉल लावलेला, तोही आला असेल कदाचित.
वर आली आहे. या गाडीचं आगमन केलेल्या प्रवाशांचं आम्ही दादर से आने वाली SAVANGADI को जाने वाली गाड़ी नंबर 11003 दादर SAVANGADI Tutari express platform क्रमांक 1 पर आ
सो राजापूर स्टेशनला आलेलो आहे.
सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
माझ्या मागे बघू शकता गाडी चालली आहे. आणि मामाच्या मुलाला फोन केला तर तो सुद्धा आलेला आहे.
May I have your attention?
तुतारी एक्सप्रेस चाललेली आहे आणि मी सुद्धा पोचलेलो आहे राजापूरला. मामाचा मुलगा आलेला आहे. चला मी गाडीमध्ये बसेन. आणि हा माझा लहानपणीचा मित्र प्रकाश गंधाडे उर्फ पक्क्या बाय. सो चला तर मग घरी जाऊन भेटू आपण. सो फायनली घरी पोचलो आहे. तर आजचा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि रात्री मला काय शूट करता जमलं नाही. सो बाकी हा व्हिडिओ कसा होता मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.